नमस्ते. मैत्रीबोधच्या परिवर्तनाच्या शाळेत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक प्रश्न घेणार आहोत. हा प्रश्न विचारलेला आहे वाणी शर्माजी यांनी आणि छान प्रश्न आहे. आपण जेव्हा आध्यात्मिक मार्गावरती जेव्हा वाटचाल करत असतो, कधी ना कधी कुठे ना कुठे हा प्रश्न येतोच. त्यांच्या आप्तेष्टांनी, त्यांच्या जवळच्याच लोकांनी त्यांना असा प्रश्न विचारला की तुमचे गुरुजी असताना सुद्धा आम्हाला तुमच्यात काही परिवर्तन दिसत नाहीये, मग तुमच्यात परिवर्तन होणार कधी? आता हा प्रश्न विचारल्याच्या नंतर हे जे साधक आहेत वाणी शर्माजी, त्यांना वाईट वाटलं आणि त्यांना कळत नाही की आता मी काय करावं. जेव्हा माझ्यावरतीच प्रश्न येतोय की परिवर्तन दिसत नाहीये, मग आपले गुरुजी काय करत आहेत असा प्रश्न त्यांना विचारला. तर आपण काय करावं आता, असं आपण समजून घेऊ की एक साधक म्हणून काय करावं अशा वेळेस. मान्य केलं आपण, ठीक आहे, किंवा त्यांनी प्रश्न विचारला, परिवर्तन नाही झालं, मग आता आपण ह्याला टप्प्याटप्प्याने समजण्याचा प्रयत्न करू की विचारणारा कोण आहे. विचारणारा जो आहे त्यांनी अनुभव केला का परिवर्तनाचा, त्यांना कळालं का आध्यात्मिक सत्य? जे न्यायनिवाडा करत आहेत, जे सांगत आहेत की बाबा तुमचा अनुभव पूर्ण झालेला नाही, तुम्हाला सत्य कळालेलं नाही, तुम्ही परिवर्तनाचा अनुभव करत नाही आहात, हे ज्यांनी स्वतःच अनुभव केलेला नाही, मग त्यांचा प्रश्न आपण किती गांभीर्याने घ्यावा हे आपणच ठरवावं. दुसरं असे असू शकतं, कधी कधी लोक प्रश्न विचारतात, आपलीच लोक प्रश्न आपल्याला विचारतात अपेक्षेपोटी. त्यांना असं वाटतं की तुम्ही अजून काहीतरी चांगलं करावं, तुमच्यात सुधारणा झालेली आहे किंवा आध्यात्मिक परिवर्तन झालेलं आहे, पण अजून व्हावं म्हणून सुद्धा लोक तसं म्हणतात की तुम्ही अजून काहीतरी चांगलं करा. कित्येकदा असं असतं की 10 मित्र आहेत, त्याच्यापैकी 9 मित्र सिगरेट ओढतात आणि 10वा नाही ओढत, त्याला आवडत नाही सिगरेट. मग 9 मित्रांसाठी 10वा जो मित्र आहे तो चुकीचा आहे, वाईट आहे, तो बिघडलेला आहे. जे 9 मित्र आहेत त्यांनाही माहीत आहे सिगरेट ओढणं हे तुमच्यासाठी चांगलं नाही, तुमच्या आरोग्यासाठी चांगलं नाही, हानिकारक आहे. हे माहीत असून सुद्धा 10वा मित्र ह्यांच्यासाठी वाईटच आहे. हे आपण ठरवावं, तुम्ही जर 10वा आहात, मग 9 लोकांची जी मतं आहेत तुमच्या बाबतीत किती सत्य आहे, किती योग्य आहे ते तुम्ही ठरवा.
दुसरी बाजू अशी की एक शिष्य होते किंवा एक फकीर आहेत आणि हे फकीर चांगलेच सिद्ध फकीर आहेत. एकदा क्रोधित झाले ते आणि त्यांच्याच एका जवळच्या भक्ताने त्यांना दगा दिला. एक विश्वासघात केला, त्यांना राग आला आणि त्यांनी ठरवलं की हा व्यक्ती ज्या गावात राहतोय तर संपूर्ण गावालाच मी आता शाप देणार आहे. कोणीही तिकडे वाचणार नाही, तिकडे आजार येईल, रोग येईल लोकांसाठी, त्यांना पिण्यासाठी पाणी मिळणार नाही, दुष्काळ येईल, असं खूप काही त्यांनी ठरवलं क्रोधापोटी की नाही, मी आता त्यांना सोडणार नाही. माझ्याशी त्यांनी दगा केला. मी विचार करत असतानाच एक सिख गुरु आहेत, प्रथम गुरु, गुरु नानकजी आहेत, त्यांनी त्यांना समजावलं, त्यांच्यापर्यंत पोहोचले आणि सांगितलं, तुम्ही बाबा असं का करत आहात? प्रत्येक व्यक्ती ईश्वराचेच पुत्र आहेत आणि तुम्ही प्रत्येकासाठी दयेचा भाव ठेवा, प्रेमाचा भाव ठेवा, उगाचच कोणाला तुम्ही असा शाप देऊ नका. तर ते ऐकत नाही, नाही मग मी सोडणार नाही. तर म्हटलं त्या गावातील सगळीच लोकं वाईटच आहेत, असे ते फकीर म्हणतात. तर नानक जे आहेत ते म्हणतात, ठीक आहे, जर एक जरी व्यक्ती चांगला असेल तर तुम्ही सोडाल का? तर ते म्हणतात, ठीक आहे, पण मला असं वाटत नाही की एकही व्यक्ती तिकडे चांगला असेल. मग नानकजी आपल्या एका शिष्याला बोलवतात आणि त्याला सांगतात की बाबा, हे दोन कॉइन्स तुम्हाला देतोय मी, नाणी देतोय, ही दोन नाणी घेऊन तुम्ही जा आणि दोन चिठ्ठ्या तुम्हाला देतोय, कोऱ्या चिठ्ठ्या, आणि गावात जाऊन कुठल्याही दुकानात ते दोन्ही नाणी तुम्ही द्या आणि त्यांना सांगा, एका कागदात आम्हाला सत्य हवंय आणि एका कागदात आम्हाला मिथ्या हवंय, जे खोटं आहे, असत्य. तर ते गावात गेले आणि खूप ठिकाणी शिष्य फिरले, पण त्यांना कुठेच काही कोणताही व्यक्ती भेटला नाही तिकडे की जो त्यांना ते सत्य देऊ शकेल, असत्य देऊ शकेल. मग शेवटी एक दुकानदार होता, त्यांना ते कळालं की काय चाललंय म्हणून. त्यांनी ती दोन नाणी घेतली आणि चिठ्ठीमध्ये त्यांनी लिहून दिलं सत्य आणि असत्य. चिठ्ठ्या घेऊन ते शिष्य आपल्या गुरुजींकडे पोहोचले. नानकजीला त्यांनी चिठ्ठी दिली आणि त्यांना सांगितलं की हे सत्य आणि हे असत्य. त्यांनी उघडले आणि वाचलं आणि त्यात लिहिलं होतं, मृत्यू सत्य आहे आणि जीवन मिथ्या आहे. हे वाचल्यानंतर आणि ऐकल्यानंतर ते जे फकीर आहेत त्यांना कळालं की खरोखर ह्या गावात एक चांगला साधक तरी आहे, एक तरी व्यक्ती चांगला आहे या गावामध्ये.
आणि ज्याप्रमाणे त्यांनी शब्द दिला, त्यांनी मान्य केलं की मी आता कुणालाही शाप देणार नाही, पण हे एकाच व्यक्तीला मी दंडित करेन. तर सांगण्याचा मुद्दा इथे असा, एक व्यक्ती, फक्त एका व्यक्तीमुळे ते संपूर्ण गाव त्या शापापासून मुक्त झालं. मग विचार करा, जर एक जरी व्यक्ती अनुभव करत असेल परिवर्तनाचा, सगळ्या समाजाचं कल्याण होतं, संपूर्ण समुदायाचं, देशाचं कल्याण होतं. जरी एक व्यक्ती परिवर्तनाचा अनुभव करत असेल तर तुम्ही त्या मार्गावर आहात. लोक प्रश्न विचारणार, तुमची तयारी किती झालेली आहे, तुम्हाला अजून किती पुढे जायचं आहे, हे तुमच्या आजूबाजूचे लोकच तुम्हाला सांगतील. तुमची परीक्षा होईल, तुमच्या गुरूंची परीक्षा होईल. तुम्ही ज्या पथवर चालत आहात, ज्या मार्गावर चालत आहात, तो मार्ग तुमचा सत्याचा असेल, मग तुम्हाला पुढे चालावंच लागेल, न थांबता न थकता. हा मार्ग मुक्तीचा मार्ग आहे, आनंदाचा मार्ग आहे, लोककल्याणाचा मार्ग आहे. एक जरी व्यक्ती त्या अनुभवासाठी तयार असेल तेव्हा. तुम्ही ह्या गोष्टीपासून काही शिकला असाल किंवा काही प्रश्न असतील तर नक्कीच आम्हाला कळवा. आपण पुन्हा एकदा पुढच्या आठवड्यात एक नवीन विचार घेऊन भेटू, एक नवीन सूत्र घेऊन भेटू. आपल्या सगळ्यांचं कल्याण हो, आपल्या सगळ्यांचं मंगल हो. नमस्ते.